नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये अध्याय 13वा आज आपण बघणार आहोत. पहिला सगळे अध्याय 1 ते 12 अध्याय आपल्या चॅनलवरती आहेत, ते सगळे नक्की नक्की जाऊन ऐका आणि बघा. सुरू करूया. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तसे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादशोध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळाप्रती कपट युक्तीने फसू पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासे लज्जा वाटत असे तयासी. तया ते एका समयासे काय बोलते समर्थ निर्लज्ज असे सानिध्य गुरु जसे जाण असे जाण निरंतर. ऐसे बोलत सद्गुरु बाळाप्पा मनी समज सेवे करा माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे तिने सेवा करायचा नित्य त्रास द्यावा व्यर्थचे. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासे लघुशंका लागता स्वामीशी बाळाप्पा ते उठविले. तैपासून बाळाप्पासी त्रास देते अहर्दिशी. घराणे सांगता समर्थाशी बाई ते शब्द टाळीती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्याचे घरी येते ते चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करत तयाशी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राज मंदिरा माझी समर्थ राहिली असता आनंदात वर्तमान वर्तले. पुन्हा भक्ते समर्थासे अर्पिल होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो अहो तो चोळप्पा जवळ ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळप्पा जवळ ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागते. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी बाळाप्पा ठेवतो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार पर चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्व. ऐसे ऐकून बोलून जमादारा पुसे चोळप्पा कारणे जवाब दिला चोळप्पाने बाळाप्पा देती तरी घेईचे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोनी नृप मंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाचे ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी त्या विरुद्ध सांगितला. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे म्हणे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रींजवळ तयाची करोनिया झोळी समर्थे करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणते दीक्षा द्या आम्हाला. तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उने तिथे जेचे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीत आणून न लागता एक क्षण शंभरावरती गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे. पाहून या द्रव्याचे आनंद झाला तयासी परिणाले मानसे श्रीचरणांतरले. चोळप्पाशी दूर केले बाईसे बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करत ती.
कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावर रागवोनी दुष्टोत्तरी ताडन करती बहुसाळ. ते ऐकोनी बाळाप्पासी दुःख झाले मानासी सोडून स्वामीचरणासी म्हणती जावे येथुनी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी. याकरता दुसरे दिनी समर्थाजवळ पातले. तेव्हा एका सेवेकरास बोलले काही समर्थ, बाळाप्पा दर्शनास येत त्यासे आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाखविले सेवेकरांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे दर्शन स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एकवेळ दर्शना येत हिशोब ठेवी जपाचा. काढून दिले बाळाप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरे ती कोणासी मानेनाशी झाली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकूम झाला सत्वर बाईसी दूर करा. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी समर्थ दर्शनास एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करता कारभार ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदाराशी कैद करून बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीच्या या सेवेकरता सरकारातून तत्वता पंच नेमून व्यवस्था केल्यासी नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी म्हणून देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोलले तयांशी द्रव्याशा नाही आम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पांचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळाप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे समर्था तो प्रिय झाले. दृढ निश्चयाने भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती तेने येत मोक्ष होती. अन्य साधने व्यर्थची. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावर स्वामी कृपा न करती. सद्भावे जी नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय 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 स्वामीराया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसुध त्रयोदशोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोऽध्यायः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय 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 करुणाघना जय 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 अधशमना जय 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 परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठोनी आधी करा नामस्मरण अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटोपणे मग बैसावे आसनी भक्ती धरुणी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या. षोडशोपचाराने पूजन करावे सद्भावे धरून धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावे प्रार्थना जय जय जगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदाय तिरोया. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाल सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन तारया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण सूर्यचंद्र तूच पै.
तू विष्णू आणि शंकर, तू विधाता, तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. कर्ता आणि करविता तूच आवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांताही तर्कचांचरी शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्व. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती, सहस्रमुखे निश्चिती शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेवला चरणी माता रक्षा श्री समर्था, कृपाकटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता वितुकी प्रार्थना आणावीजी आपल्यान, कृपा समुद्री यामीन आश्चर्य देईजे सदैव. पापताप आणि दैव सर्व जावो निरसोन, इहलोकी सौख देऊन परलोक साधन करवा. दुस्तर हा भवसागर याचे पाववया पैलतील, तन्वान चरणी साचारा प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदय प्रकटवावे. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भावदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेने होवो हा सुगम दुर्गम जावो पंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्त, अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन, इतके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करता आनंद होय समर्थ, संतोषाने सत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे, स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ याचा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सावार्थ पाविजे सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मनास पूजा करिता तेही प्रिय होई समर्थ. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावे स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पाय. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकवत भाविक भक्त. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकवत भाविक भक्त. चतुर्दशोध्याय गूढः. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेचे. सर्व कामना पुरवोनी अंती दाविती सुरभुवन, जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामांत राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणते तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती येते ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन असती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोनी तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोनी लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, मने कृपा कटाक्षाने करोनी दासाकडे पहावे.
स्वामीचरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्त्वतः. कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले ते पासोनी राहू लागला निशिदिनी स्वामी सान्निध्ये आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकोनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता मने घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी असक्त जपा न वादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले भिऊ नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत तंव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्व गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखे करावा संसार दारा पुत्रा पोषिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोऽध्याय गूढः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु.